श्री बाळासाहेब लडगे यांच्या घरी आलो. आपण त्यांना लोक ओळखतात प्रमोद लडगे म्हणून. समाजकारणात त्यांचा कामाचा ठसा आहे. शिरोळ तालुक्यातल्या वेगवेगळ्या विभागामध्ये त्यांचं कार्य आहे. शिरोळ ग्रामपंचायतीचे ते सदस्य आहेत. वेगवेगळ्या समाजकारणाच्या माध्यमातून लोकांच्या नेहमी ते संपर्कात असतात. त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत वेगवेगळ्या विषयावरती. प्रमोदजी, मी तुम्हाला प्रथम महान कार्यामध्ये तुमचं मी स्वागत करतो आणि पहिला प्रश्न विचारतो, समाजकारणात तुम्ही तरुण मंडळाच्या माध्यमातून किंवा शालेय जीवनात कधी आला?
एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मी जयसिंगपूर कॉलेजला यू आर झालो. त्यानंतर शामराव अण्णांच्या रत्नाप्पा कुंभारांच्या सान्निध्यात एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीला आलो. देशभक्त रत्नाप्पा कुंभारांनी मला एक पतसंस्था आपण स्थापन करून दिली. त्याचं आम्ही त्यावेळेला नुकतंच शामराव दत्तोबा पाटील शिरोळकर यांचं निधन झालं होतं. त्यांच्या नावे आम्ही ते सूतगिरणीचे व्हाईस चेअरमन होते, यड्राव सूतगिरणीचे. त्यांच्या नावावर मी पतसंस्था संस्थापक चेअरमन होतो. त्यावेळेला पतसंस्थेच्या माध्यमातून सहकार चळवळीत आलो. त्यावेळेला रत्नाप्पा कुंभार, देशभक्त रत्नाप्पा कुंभार, शामराव पाटील यड्रावकर, शामराव पाटील शिरोळकर यांच्या नेतृत्वाखाली मी काम सुरू केलं. तसंच माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक, जे महाराष्ट्रात अगदी मोजक्या लोकांच्या लोक आहेत स्वातंत्र्य सैनिक म्हणून, त्यापैकी एक माझे आजोबा होते भाऊसाहेब लडगे म्हणून स्वातंत्र्य सैनिक. त्यांच्या एक त्यांचा एक आदर्श घेऊन मी आमच्या घराची सामाजिक कार्याची वाटचाल पुढे त माझ्या परीनं मी चालू ठेवलेली आहे आणि राजकारणापेक्षा मी सामाजिक कार्याला जास्त महत्त्व देतो आहे. त्यानंतर आपण नव्वद साली यड्रावकरांची आपल्या यड्रावकरांच्या सूतगिरणीची धुरा सांभाळली निवडणुकीची. पंच्याण्णव साली.
दुसरा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की विद्यार्थी दशेतून तुम्ही सहकारात आला पतसंस्थेच्या माध्यमातून, ही एकच संस्था तुम्ही उभी केली की आणखीन कोणत्या संस्था उभा केला?
हां हां बरोबर. नाही, मग त्यानंतर आता परवा परवा एक पाच सहा वर्षापूर्वी कलापन्ना आवाडे सहकारी दूध संस्था स्थापन केली. त्याचं जवळजवळ एक ल हजार लिटर रोज कलेक्शन आहे. त्यानंतर शं
त्याचा टर्नओव्हर काय आहे नेमका?
साधारणतः एक पंचवीस लाखापर्यंत वर्षाला आम्ही दूध बिलं टर्नओव्हर आहे. पंचवीस लाखापर्यंत आम्ही दूध बिलं वाटतो आहे.
यावर्षी काय बोनस वगैरे दिला होता काय आपण?
यावर्षी बोनस सर्वात जास्त म्हणजे शिरोळ गावात जास्त आम्ही कायम परंपरा आम्ही गेली सहा ते सात वर्ष लावून धरलं आहे की बोनस जास्त वाटायचा. त्यामुळे इतर संस्था देखील जाग्या झाल्यात आणि आमचा आमची संस्था निघाल्यापासून बाकींच्या संस्थेत आणि आमच्या संस्थेत स्पर्धा चालू झाली. त्यामुळं दूध उत्पादकांना खऱ्या अर्थानं लाभ झाला आहे त्याचा. आमच्या संस्थेमुळं दूध उप इतर द दूध उत्पादक संस्थेच्या दूध उत्पादकांना देखील त्याचा लाभ झाला आहे.
दूध उत्पादकांना वेगळ्या काय फॅसिलिटी आहेत काय बोनसशिवाय, म्हणजे त्यांना प्रशिक्षण किंवा
दूध उत्पादकांना जे गोकुळमार्फत आपण देतोय ते सगळ्या स्कीमा आपण राबवतोय. त्याशिवाय जनावर घ्यायसाठी बिनव्याजी आपण त्यांना कर्ज कर्ज म्हणण्यापेक्षा बिनव्याजी ॲडव्हान्स देतोय त्यांना. कुठलंही एक नव्या पैशाचं आपण व्याज त्यांना आकारत नाही. आणि सेव गोर गरीब गरिबातल्या गरीब दूध उत्पादक आपण त्यातनं शोधून काढून त्यांना उभं करायचा आपण प्रयत्न करतो.
पतसंस्था, दूध संस्थेशिवाय आणखीन कोणती संस्था वगैरे स्थापन केली आणि त्याला कोणाचं सपोर्ट मिळाला, सहकार्य मिळालं?
हा माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे दादा माझे एक आधारस्तंभ आहेत, माझे एक मार्गदर्शक आहेत आणि त्यांना डोळ्यासमोर ठेवून मी त्यांच्या नावे सेवा संस्था देखील, विकास सेवा संस्था देखील आपण चालू केलेली आहे. गेली सहा सात वर्षे आपण ती एकदम एक नंबरनं शंभर टक्के वसुली असा त्याचा सहा सात वर्ष झाला आपण, आणि कायम ऑडिट अवर्ग असतोय. आणि त्यानंतर न म्हणजे संस्था स्थापन केल्यापासून तीन चार वर्षातच आपण संस दोन्ही संस्थांची इमारती आपण स्वमालकीच्या उभा केलेल्या आहेत, सोसायटीच्या आणि दूध संस्थेच्या.
सोसायटीच्या आणि दूध संस्थेच्या. दुसरा मी प्रश्न विचारतो तुम्हाला की सहकारात तुम्ही काम करत असताना राजकारणात कधी आला?
राजकारणात मी एकोणीसशे नव्वद साली पहिला यड्राव सुतगिरणीची निवडणुकीची पूर्ण शिरोळ एकीकडे होता आणि मी एकीकडे होतो, शामराव अण्णांचा खंदा कार्यकर्ता म्हणून त्यात एक प्रवेश केला. त्यानंतर पंच्याण्णव साली आपल्याकडं शामराव अण्णांची आमदारकीचं हे होतं, निवडणुकीचं सगळं नियोजन होतं. त्याच्यानंतर नव्याण्णवला पूर्ण म्हणजे अगदी सारे पाटील साहेबांनी माझ्यावर पूर्ण विश्वास टाकून नव्याण्णवची आमदारकी माझ्यावर शिरोळ तालुक्याची पूर्ण जबाबदारी दिली होती. त्याच्यानंतर असं दोन हजार साली दोन हजार तीनला मी पहिल्यांदा ग्रामपंचायतीला अपक्ष म्हणून उभा राहिलो. त्याच्यानंतर तीन वेळा हॅट्रिक आपण केल्या ग्रामपंचायतीत निवडून यायची. कुठल्याही राजकारणाशी किंवा कुठल्याही पुढाऱ्याविना आपण कुठल्याही नेत्याविना आपण सामाजिक बांधिलकी जे काम करतोय.
तुम्ही पहिल्या वेळेला कोणत्या कोणत्या प्रभागातून विजयी झाला?
वार्ड नंबर तीनमधून उभा विजय झालो.
म्हणजे तुम्ही राहताय त्या भागातून की दुसऱ्या?
नाही, मी राहतोय एक नंबर वार्डात आणि पहिल्यांदा विजय झालो तीन नंबर वार्डात, दुसऱ्यांदा विजय झालो दोन नंबर वार्डात, परत तिसऱ्यांदा विजय झालो ते तीन नंबर वार्डात.
हं.
आणि मी माझं मी राहतलं मी कुटुंब सगळं राहतो एक वार्डात.
तर राजकारण राजकारणात तुमचा सहभाग आहे, सहकारात आहे, तर सामाजिक कार्यात तुमचं नेमकं योगदान काय आहे की शिरोळमधला एक वर्ग तुमच्याकडे नेहमी आकृष्ट होतो, प दहा पंधरा वर्ष तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये पाठवतो, या पाठीमागचं कारण काय, समाजकारणात तुमचं योगदान काय?
समाजकारणात म्हणजे मी शक्यतो जे कामं माझ्या हातनं होतील, जे मला शक्य आहे तेच मी शब्द माझ्या मतदारांना, माझ्या बंधू भगिनींना देत असतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे मी कुठलीही परिस्थितीविना मदत करत असतोय, कुठलीही परिस्थिती घेत नाही. कुठलंही तरुण मंडळ येऊ दे किंवा कुठलंही दुर्गामाता मंडळ येऊ दे, गणेशोत्सव मंडळ येऊ दे, त्यांना रिकाम्या हाताने मी कधी परत पाठवलं नाही. माझ्या परीनं मी माझं त्यांना सहकार्य करतच असतोय. त्याशिवाय समाज कुठलाही येऊ दे, कुठल्याही मंदिराबाबत येऊ दे, मस्जिदबाबत येऊ दे, त्यांनाही मी सहकार्य करत असतोय माझ्या परीनं. त्याच्याशिवाय आत्ताच परवा माझ्या
आजोबांचा आणि वडिलांचा तुम्हाला समाजकारणाचा वारसा आहे. तुमच्या वडिलांचा वाढदिवस होता त्यावेळी तुम्ही बाबा महाराज सातारकरांची निवड केली कार्यक्रमासाठी.
होय बरोबर.
ती निवड का केली आणि त्या निवडीनंतर तुम्ही समाजकारणात वेगळ्या पद्धतीने कसे पुढे आलात?
मी सप्टेंबर दोन हजार साली एस एस सिद्ध समाधी योग म्हणून केलो, एस एस वाय. त्या त्याचा प्रभाव माझ्यावर पडला की आपला राष्ट्र हा व्यसनमुक्त व्हावा. त्यावेळेला म्हणजे अनावधानानं असू दे किंवा माझी चूक असू दे किंवा मला एक अहंकार म्हणा की दो एकोणीसशे एक्क्याण्णव साली मी बिअर बारचं लायसन काढलं होतं, बिअर बार चालवलं होतं. दोन हजार साली एस एस वायमुळं मला जरा मार्गदर्शक मला मिळालं आणि त्याच्यानंतर प्रभाकर ऋषींची भेट झाली. त्यानंतर बावीस डिसेंबरला बावीस डिसेंबर दोन हजार साली माझ्या वडिलांचा पंच्याहत्तरी अमृत महोत्सव मोठ्या पद्धतीनं साजरा करायचं ठरवलं. त्यासाठी कुठलाही राजकीय व्यक्ती न आणता एक सामाजिक प्रबोधन आणि एक आध्यात्मिकमधला नावाजलेला आहे म्हणून बाबा महाराज सातारकरांची मुंबई येथे भेट घेतलो. मुंबई येथे भेट घेतल्यानंतर बाबा महाराज सातारकरांनी पहिलं वचन माझ्याकडनं काय घेतलं असेल तर ते म्हटले, तुझ्या वडिलांच्या वाढदिवसासाठी मी हजर राहतो, माझं प्रवचन कीर्तन करतो, परंतु मला एक वचन दे की तुझा जे व्यवसाय आहे बिअर बारचा त्यातनं मुक्त हो, हे व वचन दे, मग मी तुला माझी तारीख नस म्हणजे त्यांचे दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष बुकिंग असताना देखील मला बावीस डिसेंबर दोन हजार त्यांनी तारीख दिली आणि एकवीस बावीस तेवीस असं तीन दिवस त्यांचा कार्यक्रम ठेवला आपण. आणि त्या ह्याच्यात आपण ते कार्यक्रम झाल्यानंतर एक दोन हजार ते एक मार्च दोन हजार एकच्या आत आपण त्या हॉटेलमधनं मुक्त झालो आणि समाजकार्याला खऱ्या अर्थानं वाहून घेतलो.
एक छोटासा ब्रेक घेऊया आणि ही चर्चा अशीच पुढे चालू ठेवूया. ब्रेक नंतर या चर्चेला आपण पुन्हा स्वाग सुरुवात करूया. वहिनी, मी तुम्हाला प्रश्न विचारतो की हे राजकारणात आहेत, समाजकारणात आहेत, सहकारात आहेत, हा प्रपंच चालवताना तुमची ह्यांना मदत काय होते काय समाजकारणामध्ये आणि कशा प्रकारे तुम्ही यांना मदत करता?
समाजकारणात म्हणजे जे काय कार्य करतील त्यात माझा सहभाग आहे. कोणत्याही गोष्टीत म्हणजे कोण आपल्या घरी आलं की बाबा हां ही मला मदत करा, तर जरूर त्यांना मी साथ देते.
साथ देत आहे. हे काम करतात हे तुम्हाला आवडतंय काय? म्हणजे यांचा वेळ खूप जातो ह्या राजकारणात, समाजकारणात, सहकारात.
आवडते. कसं गोरगरिबांना मदत करणं हे चांगलंच आहे समाज समाजकारणाकडून.
ह्यांनी यांच्या वडिलांच्यापासून प्रेरणा घेतली आणि बाबा महाराजांनी सांगितल्यानंतर त्यांनी शब्द दिला आणि तो व्यवसाय त्यांनी बिअर बारचा बंद केला.
हं.
तसंच तुम्ही तुमच्या सासूबाईंच्याकडून काय प्रेरणा घेतला असाल? कालच गुरुपौर्णिमा झाली, तुम्ही एखादा निर्णय वगैरे असा काय घेतलाय काय तुमच्या कुटुंबामध्ये?
गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं अ, जे आपलं शिरोळ ग्रामीण हां रुग्णालय आहे, तिथं ज्या गोरगरीब मा महिला प्रसूत होतील त्यांना आपल्या म्हणजे माझ्या आईंच्या स्मरणार्थ, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या स्मरणार्थ दहा किलो तां बासमती तांदळाची पिश म्हणजे पिशवी आणि एक किलो तूप हे त्या मातेला द्यायचं, की जेणेकरून त्या मातेचा आहार चांगला असला तर ते बालकाला त्याचा त्याला उपयोग होतो.
रुग्णालय. पिशवी. तूप. उपयोग.
आत्ताच आपण लडगे कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी समाजकारणात त्यांचं योगदान द्यायचं ठरवलं आहे. आपल्या शिरोळ तालुक्यामधल्या आणि प्रॉपर शिरोळ गावामध्ये शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो सोसायटीच्या माध्यमातून सोडता येईल. सोसायटीच्या नंतर जे भूमी ज्यांच्याकडे भूमी कमी आहे अशा शेतमजुरांना किंवा शेतमजुरांच्यावर अवलंबून असणाऱ्या घटकांना, शेतकऱ्यांना सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी दूध संस्था स्थापन केल्या. पत नसणाऱ्यांना पतसंस्थेच्या माध्यमातून सहकार्य करायचं ठरवलं आहे. आणि याशिवाय जे गरीब आहेत, या भागातले गरीब आहेत, कष्टकरी आहेत, श्रमिक आहेत, यांची डिलिव्हरी जी बाळंतपण जे होईल ग्रामीण रुग्णालयामध्ये, येथल्या कुटुंबांना दहा किलो तांदूळ आणि तूप द्यायचं ठरवलं आहे. आपण इथं विश्रांती घेऊया आणि असंच यांच्या हातून कार्य घडू घडेल अशी भावना व्यक्त करण्याचं थांबूया.